गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
शेतकरी संघटनेतर्फे पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळेस आपल्या घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी केली जाईल अशी घोषणा केली होती. मात्र त्यांना या गोष्टीचा विचार केला असून त्यांनी या शेतकऱ्यांची याप्रसंगी फसवणूक केली आहे. त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा द्यावा, यामध्ये सरकारने बदल केला असून ही योजना पूर्ववत करण्यात यावी. तसेच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यांचे पंचनामे त्वरित करण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेतर्फे पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर तीव्र आंदोलन करण्यात या मागण्या राज्य शासनाकडे गेल्या आहे.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा.
यांना निवेदन दिलंय, काय मागणी आहे?
विषय असा आहे की विधानसभा 2024च्या वेळेस दोघांनी म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनी घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, परंतु त्यांनी दिलेली नाही. आता जो सत्तेत आलेला आहे तर त्यांची जबाबदारी होती की कर्जमाफी द्यायची आणि जर का ते देत नसतील तर आमच्या शेतकऱ्यांची त्यांनी सरळ सरळ म्हणजे जाहीरनाम्यात घोषणा करून सरळ सरळ त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे. म्हणून आज आम्ही मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. तक्रारी अर्ज दिलेला आहे की सदरू शासनावरती ज्यांनी ज्यांची घोषणा दिलेल्या आहेत त्यांच्यावरती फौजदारी किंवा मग फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचसोबत दुसरी जी मागणी आमची अशी आहे की 1 रुपयामध्ये पीक विम्याची जी मागणी होती ती आम्ही लावून धरलेली होती, परंतु आता 26 मार्चचं जे पत्र काढलं शासनाने, माननीय मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्र्यांनी, त्याच्यानुसार जे काही चार जे स्ट्रक्चर ठेवलेले होते, ज्याच्यात म्हणजे स्थळ आपलं हे जे होतं काढणी पश्चात होतं, त्याच्यात त्यांना लाभ मिळणार होता शेतकऱ्यांना. त्यानंतर वैयक्तिक सर्वेक्षण जो आहे म्हणजे जे पंचनामे केले जात होते तर शासनाने ते नाकारलेले आहेत. आता ते म्हणतात की आम्ही वैयक्तिक पंचनामे करणार आहेत. जर का वैयक्तिक पंचनामे नाही झाले, आता हे सॅटेलाईटच्या माध्यमाने करतील किंवा दुसऱ्या माध्यमाने करतील, समजा एवढी यंत्रणा स्ट्रॉंग नाही आहे की प्रॉपरली होईल असं, तर त्याच्यात काय शेतकऱ्यांची सरळ त्याच्यातही फसवणूक आहे. हां, जे कोणी गुन्हेगार असतील पीक विम्याच्या बाबतीत आणि 1 रुपयाची जी योजना ही बंद करण्याच्या मार्गावरती आहे, बरोबर, जे गुन्हेगार असतील, ज्यांनी काही भ्रष्टाचार केलेला असेल त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा, त्यांच्याकडनं रिकव्हरी करा ना. पण सर्वसामान्य शेतकऱ्यांचा तुम्ही त्यांच्यावरती अन्याय का करताय? ही 1 रुपयाची योजना बंद करण्याचा का तुम्ही लावून धरलेलं आहे? तर तीही बंद करू नये आणि जे वैयक्तिक सर्वेक्षण जे आहेत त्या योजनेमधले जे काढून घेतलेले आहेत ते पण काढावेत, असं आमची सरळ सरळ मागणी आहे.
धुळे लग्नासाठी असेल, घरबांधणीसाठी असेल, इतर कामासाठी करतात आणि त्यामुळे ते कर्जमाफीचा लाभ घेण्यापासून त्याचा वंचित राहतात.
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, मग आता मुलं बाळं जर का लग्नाला आली तर त्यांची लग्न नाही करायची का? का त्यांची लग्न कोकाटे लावून देणार आहेत? असं डोक्यावर पडल्यासारखं मग कृषी मंत्र्यांनी बोलू नये. याच्याने काय होतं, असं जर बोलतील तर महाराष्ट्रामध्ये त्यांना तर माहिती आहे, आता सर्व ठिकाणी असंतोष आहे महाराष्ट्रामध्ये की कोकाटे मंत्री आणि म्हणतात की आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. अरे माफी मागायला पाहिजे. तुम्ही जर का ते करू शकत नाही तर माफी मागा, दिलगिरी काय व्यक्त करतात? तसं आता अजितदादांनी पण सांगितलं, आम्ही आता कर्जमाफी देऊ शकत नाही, आमची आर्थिक परिस्थिती नाही आहे. जर तुम्ही देऊ शकत नव्हते मग कशाला बोंबललात हो दादा? बोंबलायचं नव्हतं ना. आणि जर का देऊ शकत नाही तर मग तुम्ही सरळ सरळ महाराष्ट्राची माफी मागा, सर्व शेतकऱ्यांची माफी मागा की आमच्याकडनं चूक झाली बाबा आणि आम्ही मागणार नाही. कशाला रिकामी कॅसेट वाजवता तुमची?